नोकरी बदला, PF transfer, अर्ज मंजुरीचीही आवश्यकता नाही. केवळ 5 दिवसात प्रक्रिया पूर्ण होणार. नोकरी बदलली की अनेक कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी म्हणजेच प्रॉव्हिडंट फंडचं टेन्शन येतं, कारण PF बदलाची सर्व किचकट प्रक्रिया करावी लागते. मात्र आता नोकरी बदलली तरी आपल्या साठलेल्या पैशांची चिंता करण्याची गरज नाही, कारण EPFO म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. एक नवीन प्रणाली सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे नोकरी बदलणाऱ्या कर्मचाऱ्यांचा त्रास कायमचा दूर होणार आहे. पाहुयात नियमात काय बदल झालेत ते. EPFO कडून स्वयंचलित हस्तांतरण प्रणाली सुरू करण्यात आली आहे. नवीन कंपनीत रुजू होताच जुना PF आपोआप नवीन खात्यात ट्रान्सफर होईल. हस्तांतरणासाठी फॉर्म 13 किंवा ऑनलाईन अर्जाची गरज नाही. प्रक्रिया केवळ 3 ते 5 दिवसात पूर्ण होईल. जुन्या कंपनीची मंजुरी देखील आवश्यक नाही. कर्मचाऱ्यांनी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे ते देखील पाहूयात. तुमचा युनिव्हर्सल अकाउंट नंबर सक्रिय असावा. UAN ला आधार कार्ड लिंक केलेलं असावं. कर्मचाऱ्यांचं eKYC पूर्ण असावं. जुन्या कंपनीनं नोकरी सोडल्याची तारीख अपडेट करणं आवश्यक आहे. सतत नोकरी बदलणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे, कारण तुम्ही नोकरी बदलली तरी प्रत्येक वेळी PF हस्तांतरणासाठीच्या किचकट प्रक्रियेतून तुमची कायमची सुटका होणार आहे. इतकंच काय, तर कर्मचाऱ्यांना अर्ज सुद्धा करावे लागणार नाहीत. Bureau report, Saam TV news.